पिंकीने ना आता मटण धुवायला घेतलंय.
टाकून घेते मी.
हा घे टाकून. नदीवरती आहे ना पहिल्यांदाच मटण बनवलंय. तर आजच्याला आहे ना नदीवरती येऊन पोचलोय आणि आमची आहे ना पूर्ण फॅमिली आलेली आहे नदीवरती. आज इतका जबरदस्त प्लॅन आहे ना, तर बरेचसे आहे ना लोक बोलायचे की मटण बनवून दाखवा. तर आजच्याला आहे ना बकराचं मटण आणलेलं आहे नदीवरती. इतक्या भारी लोकेशनवरती आलो ना. तर बघा इथं एवढ्या जागेमध्ये आहे ना मस्तपैकी आहे ना वाळूचा ढीग सुद्धा आहे आणि इथं शेजारी जे आहे ना एक करंजाचं झाड सुद्धा एकदम भारी. बघा त्याची इतकी भारी सावली पडते ना. तर इथं जे ना सगळी तयारी चालली आता आमची. दगडी तर लावून घेतल्यात चूल बनवण्यासाठी. तिकडे ना आजच्याला पिंटे सुद्धा आलंय सुद्धा आहे ना, बाजरीच्या भाकरी सुद्धा आहे ना इथंच बनवायच्या. त्याच्यानंतर आहे ना मटण सुद्धा इथंच बनवायचं आहे. बकराचं मटण आणलंय आणि ते पण आहे ना पहिल्यांदाच बनवणार आहे आम्ही. तर बघू आता कशी काय पिंकी बनवते ते तुम्हाला बघायला तर भेट. बघा बारकी सुद्धा आहे ना झोपली आणि त्याला आहे ना झोळी बांधून घेतली इथं झाडालाच. आणि मस्त आहे ना इथं गारवा सुद्धा आहे या साईडला.
जेवणाला करे आधी
बघा इतकी जण आहे आम्ही.
ना.
तर भात सुद्धा बनवायचा आहे आणि त्याच्यानंतर सगळं जे काय आपल्याला लागणार आहे ना ते सगळं बनवणार आहे. आणि पाणी सुद्धा बघा इतकं आणलंय पाणी. तर बघा तुम्हाला आहे ना मटण दाखवतोय आता. बघा पहिल्यांदाच आणलं आम्ही. तर आम्ही आहे ना आता थोडं सरपण आणतोय. तिकडे ना थोडं सरपण आहे, त्याच्यावरती पिंकी आहे ना भात घालते तोपर्यंत. आणि इथं आहे ना झाडाचं काढायला लागणार आहे आपल्याला सरपण. तर तिकडं नवनाथ आहे आणि इथं पिंट्या. आता बघू तुमच्यातलं चढा एक जण कोणतरी चढा. हा आता जमन जायला.
हळू.
तर तिथं एक लाकूड दिसतंय, ते काढल्याच्या नंतर आता बघू दुसऱ्या साईडला तिकडे सुद्धा दिसतात आपल्याला. पण हे तर घेतो काढून पहिलं तर.
दोन आहेत बघ.
हा ते वाळलेलं आहे बघा लाकूड चांगलं.
ए बाजूला. वरती आहे का बघ बरं.
तर चला आता तिकडे ना पिंकी काय बनवते ना तुम्हाला दाखवते. बघा चूल सुद्धा पेटून घेतली. आता ह्याच्यानंतर आहे ना काय काय बनवणार आहे आता भात झाल्याच्या नंतर.
भात झाला का दुसरी चूल बनवून भाकरी करणार आहे बाजरीच्या.
बघा पिंकी आता मटण घेऊन घेते तर या साईडला नदीवरती. तर पहिल्यांदा जे ना मटण बनवायचं आहे ते पण नदीवरती.
तर बघा पिंकीने ना आता मटण धुवायला घेतलंय. ए पिंकी, आपल्याला 1.5 किलो बास होईन का मटण?
हा पुरण.
पुरण का? कारण तर बरेचसे लोक आहेत. 1 किलोच पहिलं तर झालं प्लॅन, त्याच्यानंतर आहे ना परत अर्धा किलो वाढवलंय, कारण तर आहे ना कमी नाही पडायला पाहिजे मेन म्हणजे नाही का.
हा चला ये मम्मी.
तर बघा ज्या त्या साईडला आता आहे ना तयारी चाललेली आहे इथं एवढ्या जागेमध्ये. इकडे शालू आहे ना आता जे काही कालवणामध्ये लागतंय ना ते सगळं काढून घेते एका ताटामध्ये. आता इथं आहे ना इथं आई भाकरी करून घेणार आहे, बाजरीच्या भाकरी. पीठ मळायला घेतलं आणि
एक किलो आणि पका नाही ना आणले याच्यात. टाकली काय टाकली.
बघा बऱ्याच दिवसानंतर आहे ना बाजरीची भाकर, कारण तर आहे ना मटण आहे त्याच्यामुळे ना बाजरीची भाकर लागणारच आहे आपल्याला. आणि पीठ आणलंय कालच्यालाच दळून. प्लॅनच होता की बाजरीच्या भाकरी आणि मटण बनवायचं आहे त्याच्यामुळं.
येस.
तर आता पिंकी त्याला मसाले लावून ठेवते ना,
हा हे मसाले घेतलेत ते लावून ठेवते.
हा मसाले आणि दही ना, तिकडं दही पण आहे.
हा
तर ते ना मसाले मटणाला लावून घेते पिंकी, जे काय लागतंय ते.
दही थोडं टाकून घेतलं.
हा बघा मस्तपैकी आहे ना मसाले आणि दही सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलंय. आता 10-15 मिनिटं ठेवायचंय ते, नाही का पिंकी?
हा.
तर इथं आहे ना बसायला काय हातरायला काय नाही, त्याच्यामुळे रोयदास आणि पेंटे गेलाय चटई आणण्यासाठी, कारण तर घर काय आपलं लांब नाही, इथं जवळच आहे, त्याच्यामुळे आता गाडी गेल्यात, आता येतील घेऊन. आणि इथं आहे ना सगळी रेसिपी बनवायला इतकी मजा येते ना, चांगलं सोपं जात आहे नदीच्या शेजारी, कारण तर आपल्याला पाण्याची अजिबातच कमी होत नाही आणि नदीवरती ना बनवायची एक वेगळीच मजा असते. बघा चटईवाल्यांनी ना इतका उशीर लावलाय ना, बराच उशीर आम्ही वाट बघतोय त्यांची, इथं हातरायला मग काहीच नाही.
बनवून जाते त्याने चटई.
आणि <laughs> आता सगळं झालंय, जे ते सगळं झालंय. आता भाकरी सुद्धा आहे ना थोडे राहिल्यात अजून सुद्धा आहे, बऱ्याचशा भाकरी बनवून घेतल्यात आणि तिकडे पिंकीने भात घेतलाय बनवून. आता तर आता चौघी जणी झाल्यात, आता बघू कसे काय बनवतात चौघी मटण. तिकडे ना आता रंजना सुद्धा आली आणि आता बघू कशी काय बनवते ते तुम्हाला बघायला तर भेटणारच आहे.
आपण दोन दोन खाऊ. ते नाही का थोडं
नाही का आणेल?
ते ही मटण घेतली, मसाला आणला लागला लगेच.
हे इकडे बसा तुम्ही सावलीला आता गपचूप, हे इकडे बसा माग पाठीमाग. बघा इकडे ना तिघे जणी आहेत आता, इकडं हे काम चाललंय ह्यांचं. इकडं आई भाकरी बनवते, बऱ्याचशा आहे ना भाकरी बनवून घेतल्यात बघा त्या साईडला. तर चला आता आहे ना मटण कशी पिंकी बनवते ना ते तुम्हाला दाखवतोय.
पातेलं ठेवलंय आणि कांदा भाजून घेणार आहे लगेच. खडा मसाला पण टाकून घेतलाय याच्यात, तेजपत्ता आणि खडा मसाला आहे.
आता
तर लसूण टाकणार आहे आणि टोमॅटो टोमॅटो टाकून घेते.
वाटण घेणार आहे आता टाकून.
वाटण घरनंच आणलंय ना बनवून?
बघा, घरनंच आणलंय बनवून वाटण.
बरंच आणलंय आजच्याला वाटण सुद्धा बघा किती.
सगळं टाकून आधी वाटण शिजवून घेणार आहे, त्याच्यानंतर मग मसाले टाकणार आहे.
हा बघा इतकं वाटण आणि ते घेतलंय सगळं, जे काही लागणार आहे ना ते सगळं घेतलंय.
वाटण तर शिजलंय आता, आता मसाले घेणार आहे टाकून लगेच.
बघा आता सगळं पाणी सुद्धा आहे ना त्याच्यामध्ये थोडं टाकून घेतलंय आणि आता थोडं झाकून घेते पिंकी, त्याला एकदा उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर आहे ना मटण टाकून घ्यायचं आहे नाही का पिंकी?
हा टाकू का?
हा घे टाकून. आता झालं ना सगळं बरंच जवळजवळ आहे ना 15 मिनटं ठेवायचे, ते 20 एक मिनटं झाले असेल ना.
हा टाकून घेते मी.
हा घे टाकून. पहिल्यांदाच असणारे मटनची रेसिपी बघा एकच नंबर आता दिसायला लागले. मीठ पण टाकून घेते का आताच?
हा आताच टाकून घेते, लागायला पाहिजे ना त्याला.
हा बघा कोथिंबीर सुद्धा कापून घेतली पिंकीने या साईडला, त्याच्यावरती टाकायची. तर आता झालंय सगळं. आता आहे ना पाणी त्याच्यामध्ये थोडे रस्सा लागणार आहे आपल्याला, त्याच्यामुळे पाणी सुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतलंय. आणि आता थोडं झाकून टाकते ना पिंके, थोडं झाकून टाकते आणि त्याच्यानंतर आपण बघू.
हा
तर आता ना मटण सुद्धा इथं शिजत घातलंय. आता थोडं कलिंगड सुद्धा आणल्यात. तर आता कालवण शिजतंय त्या साईडला, तर आपण कलिंगड सुद्धा कापू. दोन आणल्यात बारके बारके. हे ये पिंके.
तर पोरं सुद्धा आहेत बरेचसे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये ना पाहिलंच असेल कलिंगड आणलेलं, तर पोरांना काही खायला भेटलं नव्हतं, त्याच्यामुळे ना परत एकदा आणलं. तर बघू बरेचसे जण आहेत आणि तिकडं सुद्धा बाकीचे आहेत. हे या चला पाटक्याने या साईड कापून घेते पिंकी तिकडं.
Party to you का नाही पार्टी टू you?
हे लाल आहे ना पिंके, मस्त वाटतंय.
हा लाल आहे.
पण बारकी कलिंगड आणलेले दोन, पण चांगलेच आहेत बघा.
इकडे व्हिडिओ काढत आहे व्हायला काय हा थांब जरा.
बघा आता आहे ना ऊन काही जास्त लागत नाही, कारण तर आहे ना वरती आभाळ आलेलं आहे, पूर्ण पॅक झालंय अख्खं. आणि बघा पावसाचं वातावरण झालंय, पाऊस तर नाही येणार म्हणायला, आणि जर आलाच तर मग आपले बरेचसे तारमळ सुद्धा होईल.
हे जाव
बघा इथं बारकी,
व्हिडिओ म्हणा
एक दर
व्हिडिओ अक्षय आणतो कलिंगड खावला नाही रे. आता तर खाईल पटके नाही.
दर ए दर अनुष्का काय
चला फोडू लागल
माहित पण
कलिंगड खा तरी मांडीवर पण दिलीस ना एक.
हे घ्या चला पटापट कलिंगड, हे घ्या लवकर, नाही तर संपून जाईल.
नमस्कार मित्रांनो, गरीब कलिंगड खाऊन
पिंकीने आता दुसरं सुद्धा कापायला घेतलंय, संपलं एक. ते तर होतं चांगलं, पण हे थोडं मग कमी लाल दिसतंय, ते मगाशी होतं ना ते चांगलं होतं.
त्याला लागल हे समजत आले. आमच्या समंताला आवडत नाही कलिंगड, आवडत नाही समंत.
तर सगळ्यांनी घेतलंय ज्या त्या साईडला कलिंगड, आणि आता मी सुद्धा घेतोय. ते बरं पिंके,
मी टाकलेलं चांगला ग.
हे आहे ना थोडं कमी लाल आहे, मगाशी जे पहिलं कापलेलं ना ते चांगलं होतं, हे थोडं आता कसं लागतंय काय सांगता यायचं नाही,
हे काय टाकायचं नाही.
लागतंय म्हणायला बऱ्यापैकी बरं, पण इतकं पण भारी नाही लागत. हे आणले ना, हे आणलं चांगलं भेटलेलं आहे मागाशी, एकदम लाल होतं ते.
गाव
तर चला आता आहे ना मटण उतरून घ्यायचंय, बराचसा उशीर झालाय आणि आता उतरून घेते ना.
हा, आता उतारून घेते लगेच.
हा उतर बरं. बघा शिजलंय मस्तपैकी आता, तरी सुद्धा आहे ना या साईडला आलेली आहे. आता एकच नंबर झाले.
तर झालंय चांगलं.
एकच नंबर. आता बघा एकच नंबर, पहिल्यांदाच मटण असणार आहे. आता बघू काय कसं चव असते त्याची. आता जेवायला बसायचं आहे इतक्यातच. तर आता तिथनं आहे ना आता इथं बसायचा प्लॅन झाला. इथं बघा वाळूवरती हातरून सुद्धा घेतले चटई. आता इथं बसायचं जेवायला इतक्यातच. बघा पिंकी आले आता मस्तपैकी आहे ना. मटणाला तरी सुद्धा बघा एकच नंबर दिसते आणि वास सुद्धा इतका भारी सुटलाय ना. तर आता लगेचच जेवायला बसून घेतो इथंच एवढ्या जागेमध्ये. आणि इथून आहे ना वाढून देते ना आपल्याला. इथं जेवायला बसूया साईडला. तर आपण सगळं काय घेतलंय, लिंबू कापून घेतलंय, कांदा आणि त्याच्या संग आहे ना मटणा संग बाजरीची भाकर असणार आहे मेन म्हणजे. तर चला आता मजा येणार आहे जेवायला.
जेवण.
तर आता पहिलं तर आहे ना पिंकी पोरांना देते वाढून, त्याच्यानंतर आहे ना आपण जेवू मग. कारण तर पोरं काय जास्त भाकरी नाही खात, तरी सुद्धा आहे ना अनुष्काने घेतलेले भाकर आणि भात सुद्धा घेतलं तिने. काय पोरांना तर भातच लागणार आहे. तर पोरांना तर दिलंय वाढून, आता आम्हीच जेवायला बसतोय इथंच. बघा हे बसल्यात, आता मी सुद्धा बसतोय एवढ्या जागेतच कुठं तरी. तर बघू कसं काय झालंय ना तुम्हाला सांगतोच. आणि जबरदस्त वास तर येतोयच, सांगायची तर गरज नाही लागणार, तरी सुद्धा एकदम घट्ट सुद्धा झाले कालवण. तर बघा बाजरीची भाकर आणि मटणाचं रस्सा. हे करा सुरुवात आणि काय आता. तर बघा जेवायला सुद्धा बसल्यात आणि नदीवरती आहे ना पहिल्यांदाच मटण बनवलंय आणि इतकं भारी सुद्धा झालंय ना. तर बघा सगळे जेवतात आता.
तर
आता आहे ना मी सुद्धा जेवायला बसतो इथंच. बघा इथं बसणार आहे मी जेवायला. हे कसं लागतंय सांगा बरं एकदा.
मस्त आहे, मस्त मस्त.
तर एकच नंबर झालंय. आता मी सुद्धा जेवायला बसणार आहे इथंच. मग आले ताट सुद्धा वाढून आणि भाकर सुद्धा आले बघा, बाजरीची भाकर आणि मटणाचा रस्सा. तर जास्त तर मटणच दिसतंय, कारण तर इतकं आणलेलं ना आपण, कमी तर नाही पडणार, भरपूर आले मटण. हे पिंके तुम्हाला राहिलंय का?
अजून लय हाय,
अजून भरपूर आहे तिकडे सुद्धा.
बघा पहिल्यांदाच बनवलंय मटन आणि सगळी जेवायला बसल्यात. बघा खाऊन आता कसं लागतंय. चांगलं झालंय का?
एक नंबर झालंय.
इकडं समंता पण बसली जेवायला. हे विहान कसं लागतंय?
इकडं पण सहज पण
तर बघा आता आहे ना चौघी जणी बसल्यात जेवायला, आई आणि रंजना, शालू, पिंकी हे चौघी जणी बसल्यात. आता ताट मागाशी नव्हते त्याच्यामुळे ना नंतर जेवायला बसल्यात आता. हे पिंके कसं लागतंय सांग बरं आता,
मस्त लागतंय.
तूच बनवलंय ना स्वतः?
हा
म्हणजे सगळ्यांनीच बनवलंय, प्रत्येकाने ना काय नाही काय त्याच्यामध्ये लक्ष दिलंय, काय जे काही कमी जास्त असतंय ना ते सगळ्यांनी म्हणजे बनवलंय मिळून त्यांनी चौघींनी पण. तर आईने तर स्पेशल भाकरी बनवल्यात बघा, तरी सुद्धा आहे ना इतकं कालवण आहे अजून सुद्धा, मग सगळ्यांना वाढून घेतलंय सगळ्यांनी.
चांगलं झालंय का?
मस्त लागतंय इथं.
तर आता आहे ना जेवण सुद्धा झालंय आणि आता पिंकी आणि आई भांडी घासून घेतात मग पातेलं आणि ताट. तर चला आमचं आहे ना सगळ्यांचं जेवण सुद्धा झालंय. आता आहे ना निघालोय आम्ही सगळे. बघा गाड्यांना सामान मग आणलंय लावायला, पिशव्यांमध्ये सगळं सामान भरून घेतलंय. बरंचसं सामान सुद्धा होती. मेन म्हणजे ना भांडी बरीचशी आणायला लागलेले, कारण तर पोरं बारकनले आणि आम्ही होतो, त्याच्यामुळे ना बरंचसं सामान सुद्धा आणलेलं.
तर आता मस्त झालं होतं. आता कालवण आणला रस्सा, तर आम्ही आता चाललो एक नंबर.
जेवण कसं झालं? मस्त कालवण एकच नंबर झालं ना.
हो.
तर मजा आली मेन माझ्या जेवायला आणि पहिल्यांदाच बनवलेलं तरीसुद्धा इतकं भारी झालं ना, वाटलं नव्हतं तर तसं सुद्धा होईन म्हणून इतकं भारी. तर चला आता आहे ना आम्ही निघालोय घरी. तर चला तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही इथून पासून आला.